शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये कृषी पीक विमा हा नेहमीच कोण्या ना कोण्या कारणानं चर्चेत राहिला. कधी पीक विमा घोटाळा असो तर पीक विमा कंपन्या वितरित न करण्याचं कारण असो, या कारणानं ज्या काही आहे हा पीक विमा आहे तो प्रत्येक वेळी शेतकऱ्यांचा एक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून चर्चेमध्ये राहिलेला विषय आहे. आता राज्य शासनानं जे काही आहे ते 1 रुपयामध्ये पीक विमा योजना राबवली, यामध्ये भरपूर असा घोटाळा झाला, भरपूर असे कंपन्यांनी बोगस फॉर्म भरून घेतले, परंतु यामध्ये हे सगळ्या गोष्टी करूनसुद्धा शेतकऱ्याची नुकसान झाली. नुकसान होऊनसुद्धा शेतकऱ्यांना जे काही आहे ते पीक विमा या ठिकाणावर आपल्याला मिळालेलं नाही. परंतु आता राज्याचे नवीन आपले कृषी मंत्री जे आहेत माणिकराव कोकाटे यांनी असं सांगितलं आहे की येत्या 31 मार्चपर्यंत जे काही आहे पीक विम्याची रक्कम जी आहे ते शेतकऱ्याच्या खात्यावर आम्ही वितरित करू, शेतकऱ्याच्या खात्यावरती रक्कम आपण टाकूयात. तर याच्यामध्ये जे असं झालेलं आहे की आता पहिले काही अग्रिमसाठी जिल्हे पात्र होते, त्यामध्ये हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना बरेच 5-7 जिल्हे त्याच्यामध्ये पात्र होते. तर त्यामध्ये त्या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटपसुद्धा करण्यात आलं होतं. परंतु आता जे आहे ते सर्वच म्हणजेच 34 जिल्ह्यामध्ये जे काही आहे ते या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि हे वाटप जे आहे ते 31 मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांना या पीक विम्याचा जो काही आहे तो लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आता तो लाभ मिळणार आहे तो किती लाभ मिळणार आहे? आता यामध्ये झालं असं की तुमचं जे काही क्षेत्र आहे त्यामध्ये 12,500 ते जवळपास 32,500 हेक्टरी या दरम्यान तुम्हाला त्याचं काही लाभ आहे तो मिळणार आहे. आणि हा जो लाभ आहे तो जे शेतकऱ्यांनी स्वतः जे क्लेम केलं, आता काही जिल्ह्यामध्ये असं झालं होतं की भरपूर प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यामध्ये कंपनीचे प्रतिनिधी त्यांनी जाऊन त्या ठिकाणावर त्या त्या ठिकाणावर पंचनामे केलेले आहेत. परंतु काही ठिकाणावर काय केलेलं आहे की शेतकऱ्यांनी ज्या मोबाईल ॲप्लिकेशन आहे त्याच्यामधून स्वतः क्लेम केलेला आहे, अशा शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे ते त्याचा लाभ होणार आहे ज्या शेतकऱ्यांनी स्वतः क्लेम केलेला आहे. आणि ज्या काही शेतकरी जे आहेत ते त्यांनी कंपनीच्या माध्यमातून क्लेम केलेला आहे त्यांना सर्वांनाच जे काय आहे तर त्या योजनेचा जे आहे ते आता लाभ होणार आहे. आता याच्यामध्ये असं आहे की कंपनीचं जे काही आपलं नुकसान होतं त्याच्यामध्ये 48 तासाच्या आत त्याच्यात प्रतिनिधी नेमणं आणि तिथून पुढं एक 5 ते 10 दिवसामध्ये त्याच्या शेतात जाऊन पंचनामे करणं हे सगळं कंपनीचं काम असतं. परंतु हे कुठल्याही पद्धतीचं काम त्यांच्याकडून होत नाही. बघायला झालं तर 15 दिवसाच्या आत ही रक्कम शेतकऱ्यांना देणं नियमानुसार बंधनकारक असतं, परंतु असं कुठलंही घडत नाही. शेतकऱ्याला नेहमीच त्या पीक विम्या भरला त्याच्यापायी त्याच्यामागे खूप हात धुवून लागावं लागतं, त्याच्यासाठी आंदोलनं होतात, त्याच्यासाठी भरपूर काही कुटाणे करावं लागतात, तरच तो पीक विमा कधी काळी मिळतो तर कधी मिळतही नाही. आणि ज्या शेतकऱ्याचं खरोखर नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना मिळतच नाही, भलत्याच शेतकऱ्याला तो दिला जातं. कारण आता शेतीमध्ये असं होतं की माझ्या स्वतःचा तुम्हाला एक विषय सांगतो की शेतीमध्ये ज्यावेळेस पूर्णपणे शेत वाहून गेलं त्यावेळेस आम्ही कंपनीला कॉल केले, क्लेम केले, पण तिथं कोणताही माणूस यायला त्या ठिकाणावर तयार नव्हता. आणि नंतर त्या ठिकाणावर पाणी आटल्याच्या नंतर ती लोकं तिथं आली आणि नंतर त्यांनी कुठलं तरी वेगळ्याच पद्धतीत पंचनामा केला आणि कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणावर पीक विमा हा मिळाला नाही. परंतु आता सध्या तरी असं वाटतं की एक आशा लागलेली आहे की हा पीक विमा जो आहे तो मंजूर झाला आहे, तो आता शेतकऱ्यांना मिळेल अशी एक आशा लागून गेली. आता बघूयात येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या 8 दिवसामध्ये खरंच हा पीक विमा त्यांच्यामार्फत वितरित केला जातो का, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच. तुम्ही जर महायोजना दूतवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरही शेतकरी बांधवांबरोबर जो आहे तो आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.